नमस्ते, ज्ञानज्योती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. 15 ऑगस्ट 1947 रोजी पारतंत्र्याची अंधारी रात्र संपून स्वातंत्र्याचा सूर्य उगवला आणि जवळजवळ 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीत असलेल्या भारत मातेने स्वतंत्रतेचा श्वास घेतला. भारतीय स्वातंत्र्याचा दिवस उजाडला, कारण भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चाफेकर बंधू अशा हजारो क्रांतिकारकांनी स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. लाखो ज्ञात अज्ञात पुरुषांनी, महिलांनी, बालकांनी आपल्या जीवनाची राख रांगोळी केली. कधी इंग्रजांचे वार सोसले तर कधी छातीवर गोळ्या झेलल्या. त्या सर्व थोर महान राष्ट्रभक्तांचे स्मरण करण्याचा हा स्वातंत्र्याचा दिवस 15 ऑगस्ट. स्वातंत्र्य अबाधित राखण्याचं थोर कार्य करतात ते सीमेवरील जवान. ऊन, वारा, पाऊस कशाचीच पर्वा न करता सीमेवर खडा पहारा देणारे भारतीय सैनिक. या सर्व भारतमातेच्या वीर सुपुत्रांना स्मरण्याचा हा दिवस 15 ऑगस्ट. भारत आज संपूर्ण विश्वात विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, उद्योग अशा सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहे. भारताचा तिरंगा अवकाशात मोठ्या दिमाखाने झळकत आहे. याचे श्रेय राष्ट्रप्रथम या भावनेतून काम करणाऱ्या करोडो भारतीयांनाच. या महान भारत देशाचे नागरिक म्हणून आपलीही काही कर्तव्य आहेत. सार्वजनिक स्वच्छता, राष्ट्रीय संपत्तीची जपणूक, भ्रष्टाचाराला बळी न पडणे, वृक्षारोपण, पर्यावरण संवर्धन यासारख्या उपक्रमातून आपण देशसेवा करू शकतो. ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश का यारो क्या कहना, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना, ये देश है दुनिया का गहना. संपूर्ण विश्वात वंदनीय असणाऱ्या भारत देशाला, तिरंगी ध्वजाला कोटी कोटी प्रणाम.